सांभाळा मुरारी प्राण माझा. आणि मग सर्व गोपाळा समवेत भगवान श्रीकृष्ण परमात्मा गायीसोबत घेऊन यमुनेच्या तटाकडे निघून गेले, वृंदावनाकडे निघून गेले. गवळणींना मात्र आता चिंता वाटू लागली. रोज गावात दर्शन होत होतं, पण आता मात्र त्याच्या दर्शनासाठी यमुनेच्या तटावर जावं लागणार आहे. मग निमित्त शोधू लागल्या. भरीला उलंडून रिता करी घट, मिस पानियाची गोविंदाची चट. निमित्त शोधू लागल्या. काही जणी पाण्याचं निमित्त करून जाऊ लागल्या, तर काही जणी गवळणीचा थाट निघाला मथुरे हाटा लागी, ते देखोनी जगदीश धावला गोप घेवोनी वेगी. कान्हया रे सरसर परता नको आरुता येऊ, तुझा संग झाली या मग मी घरा कैसी जाऊ. गवळणीचा थाट निघाला मथुरे हाटा लागी. काही जणी मथुरेच्या बाजाराचं निमित्त करतात. एक गवळण पाण्याचं निमित्त करून यमुनेच्या तटावर आली आणि पाहिलं तिनं, पाहिला पाहिला नंदाचा नंदन, पाहिला पाहिला नंदाचा नंदन, तेने वेधियले मन, हरिने माझे हरिले चित्त, भारवित्त विसरले. हो, देवानं चित्ताची चोरी केली. हो, याच यमुनेच्या तटावर गायी चरण्याकरता सोडाव्यात आणि गोपाळांसोबत अनेक प्रकारचे खेळ खेळावेत. हा मामा पोरा हा मामा, हा मामा पोरा हा मामा,
हा मामा पोरा हा मामा, हा मामा पोरा हा मामा,
ए हुमरी वाजे घमामा,
हुमरी वाजे घमामा,
हुमरी वाजे घमामा,
हुमरी वाजे घमामा,
हा मामा पोरा हा मामा, हा मामा पोरा हा मामा,
हा मामा पोरा हा मामा, हा मामा पोरा हा मामा.
हमामा असेल, होतो तो असेल, हुमरी असेल, चेंडू फळीचा खेळ असेल, अनेक प्रकारचे खेळ देवानी खेळले. आणि शेवटी गोपाळ म्हणले, खांदी भार पोटी भूक, काय खेळायची सुख. आणि मग मात्र भगवान परमात्मा म्हणतात, अरे भूक लागली हे ठीक आहे, पण खेळण्याच्या नादी लागलो तर म्हणले गाई कुठे गेल्यात बघा, म्हणले आधी गाई वळून आणा. आणि मग गोपाळ म्हणले, धाव कानोबा रे निघून गेल्या गाई. कानोबा, आम्ही बाकीच्या सगळ्या वळवून आणतो, पण तुका म्हणे तू राख म्हणे रे, एक गाय आमचं ऐकत नाही. देवानी सहकार्य केलं. सद्गुरूंचं कधी सहकार्य घ्यावं लागतं, कधी भगवान परमात्म्याला अर्थ हाक मारून त्यांच्या सहकार्यानं ही मन नावाची गाय वळवता येते. सगळ्या गायी वळवून आणल्या, सर्वांच्या शिदोऱ्या एकत्रित जमवल्या.
कमलाकृतिकार सर्वांना बसवलं देवाने आणि जो प्रसाद सर्व गोपाळांना दिला त्या प्रसादाचं वर्णन शुकदेव भगवान श्रीमद भागवतामध्ये सुंदर असं वर्णन करतात. विवृद वेणुं जठरपटयो शृंगवेत्रेच कक्षै वामे पाणुमृष्णुकवलं तत्फलान्यंगुलेषु तिष्ठन्मध्ये स्वपरिसुहृदो हास्यन्नर्मभिस्वये स्वर्गे लोके मिशति भुभुजे यज्ञ भृग्बालकेली. पुंडलीक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव गोपाल कृष्ण भगवान की जय.
श्री
ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानराज माऊली तुका.
ज्ञानेश्वर माऊली,
ज्ञानराज माऊली तुकाराम.
ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानराज माऊली तुकाराम.
ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानराज माऊली तुकाराम.
तुकाराम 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 तुकाराम.
विठ्ठल जय जय विठ्ठल.
विठ्ठल जय जय विठ्ठल.
विठ्ठल जय जय
जय विठ्ठल जय जय विठ्ठल.
शिंके लांबविले दुरी होतो तिघाची मेवरी, तुम्ही वारे दोहीकडे मुख पसरून वाहा तिच्या धारा वारे दोहीच्या कोपरा.
तुम्ही वारे दोहीकडे
मुख पसरून तुका म्हणे हाती ठोका लोक.
तुम्ही वारे दोहीकडे मुख पसरून.
कंठी धरिला कृष्ण मणी अवघा जनी प्रकाश.
काला वाटू एकामेका वैष्णव का संभ्रम.
वाकुलिया ब्रह्मादिका उत्तम लोक दाखवू.
काला वाटू एकामेका वैष्णव का संभ्रम.
तुका म्हणे भूमंडळी आम्ही बळी विरगाडी.
काला वाटू एकामेका वैष्णव का संभ्रम.
बोलिले कोरी वेडे वाकुडे
उत्तर करा क्षमा अपराध महाराज तुम्ही.
नाही उच्चारिला अधिकार आरती लावा.
करा क्षमा अपराध महाराज तुम्ही.
तुका म्हणे ज्ञानेश्वरा राखा पाया पैकी करा.
करा क्षमा अपराध महाराज तुम्ही.
ज्ञानदेव तुकाराम.
ज्ञानदेव तुकाराम.
अरे झाले समाधान ते धरिले चरण.
आता उठावे त्या मना येते नावे नारायणा.
सर्वाधिक पण ते सापडले तिने.
आता उठावेस मना येते नावे नारायणा.
आ तुका म्हणे भोग गेला निवारीला लाग.
आता उठावेस मना येते नावे नारायणा.
आ करोनी आरती चक्रपाणी ओवाळती.
आज पुरले नवस धन्य काळा दिवस.
पहाव सकळा पुण्यवंत तुम्ही बाळा.
आज पुरले नवस धन्य काळा दिवस.
आ तुका वाहे टाळी उभा समीक जवळी.
आज पुरले नवस धन्य काळा दिवस.
प्रेम सप्रेमारती गोविंदाचे ओवाळती.
धन्य धन्य श्रीलोचना नित्य करते अवलोकन.
बाळा कुरडा आणि मुग्धा ओवाळती परमानंद.
धन्य धन्य श्रीलोचना नित्य करते अवलोकन.
नामा म्हणे केशवासी रत्नी रागिलो
धन्य धन्य श्रीलोचना नित्य करते अवलोकन.
आ योग्य 28
विटेवरी उभा वामंगे रुक्माई दिसली शोभा. पुंडलिकाच्या भेटी परब्रह्माली गा चरणे वाय भीमा उद्धरी जगा. जय देव जय देव जय पांडुरंगा रुक्माई वल्लभ राईचा वल्लभ पायी जगा जय देव. तुळसी माळ गळा कटी दोन्ही कंठी कासे पितांबर कटुलळा. देवा सर्वारा नित्यच्या भेटी करुणा हनुमंत सन्मुखरा. जय देव जय देव जय पांडुरंगा रुक्माई वल्लभ राईच्या वल्लभ पायी जगा जय देव जय. आषाढी कार्तिक वक्रनेती चंद्रभागे मंदिर स्नान कर दर्शन मात्र मुक्ती.
दर्शन